नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या कथेला सुरुवात करूया. सकाळचे 10 वाजले होते. रमा आरामाने झोपेतून उठली आणि आंघोळ करून तयार झाली. स्वयंपाकघराकडे आली आणि तिने किचनमध्ये डोकावून पाहिलं तर तिची सासू जानकीबाई स्वयंपाक करत होत्या. रमा हॉलमध्ये गेली आणि टीव्ही चालू करून पाहत बसली. थोडा वेळ टीव्ही पाहून तिने तिच्या सासूला हाक मारली, अय म्हातारे, जेवण तयार झालं का नाही? आज किती उशीर झालाय बघ जरा. मला वेळेवर जेवण लागतं माहीत आहे ना तुला? जानकीबाई म्हणाल्या, हो सुनबाई, जेवण तयार आहे. सून म्हणाली, मग माझं जेवण मला माझ्या खोलीत आणून दे. ठीक आहे, असे म्हणून जानकीबाई जेवणाचे ताट वाढून सुनेच्या खोलीत जातात. रमा टीव्ही बंद करते आणि जेवण करण्यासाठी आपल्या खोलीत जाते. खोलीत जानकीबाई ताट घेऊन उभ्याच असतात. रमा जेवण करू लागते. जानकीबाई किचनमध्ये जातात आणि एक ताट घेऊन सुरेशच्या खोलीत जातात. सुरेश जानकीबाईंचा लहान मुलगा असतो, पण एका ॲक्सिडेंटमुळे त्याने त्याचा पाय गमावलेला असतो. एक पाय नसल्यामुळे त्याला जास्त हालचाल करता येत नसते. जानकीबाई सुरेशला जेवण भरवतात, त्याला औषधं देतात आणि मग स्वतः जेवून घेतात. नंतर किचन आवरून बाकीची सर्व कामे उरकून घेतात. इतक्यात मोहनराव आणि गणेश ऑफिसमधून घरी येतात. गणेश हा जानकीबाईंचा मोठा मुलगा व मोहनराव म्हणजे जानकीबाईंचे पती. खरं तर मोहनरावांचा खूप मोठा व्यवसाय असतो. त्यांच्याकडे खूप पैसे असतात. मोहनरावांचे जानकीबाईंशी लग्न झालं तेव्हा त्यांचं छोटंसं दुकान होतं. मोहनरावांनी खूप कष्ट करून एक एक पायरी चढत एवढा मोठा व्यवसाय उभारलेला असतो. या सगळ्यात त्यांना जानकीबाईंची साथ लाभलेली असते. पण गणेश हा कामचुकार होता. तो फक्त मोहनरावांच्या आग्रहामुळे ऑफिसला जात होता. मोहनरावांच्या व्यवसायामधलं त्याला काहीच जमत नव्हतं. मोहनराव घरी आलेले पाहून सून म्हणाली, बाबा तुम्ही आलात, तुम्ही सोफ्यावर बसा, मी तुमच्यासाठी पाणी आणते. ती मोहनराव व गणेश यांना पाणी देते व जेवणाचं ताट वाढून त्यांना जेवायला बोलावते. त्यांना काय हवं काय नको ते बघत असते. मोहनराव व गणेश जेवण करतात. खरं तर रमाचं हे रोजचंच असतं. सकाळी नवरा व सासरा ऑफिसला गेले की मग ही तिच्या सासूचा व तिच्या अपंग दिराचा खूप छळ करायची. तिला खूप राबवून घ्यायची आणि तिचा सासरा घरी आला की मग चांगली सून असल्याचं नाटक करायची, कारण तिला सगळी प्रॉपर्टी मिळवायची होती. तिने सासूला धमकी दिली होती की जर तिने हे सगळं मोहनरावांना सांगितलं तर ती सुरेशला मारून टाकेल आणि या उलट सुरेशला म्हणजेच दिराला धमकी दिली होती की ती जानकीबाईंना मारून टाकेल. त्यामुळे ते दोघेही मोहनरावांना काहीच सांगत नव्हते. जेवण झाल्यावर मोहनराव सुरेशच्या खोलीत जातात. सुरेश झोपलेला असतो. त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात आणि आपल्या खोलीत जातात. जानकीबाई बसलेल्या असतात. मोहनरावांचा जानकीबाई आणि सुरेशवर खूप जीव असतो.
ते त्यांची खूप काळजी घेत असतात, पण त्यांच्या माघारी घरात काय चाललंय हे त्यांना माहीत नसतं. मोहनराव जानकीबाईंना म्हणतात, काय झालं जानकी, तू ठीक आहेस ना? गेल्या काही वर्षांपासून बघतोय तू खूप थकलेली दिसतेस. सगळं ठीक आहे ना? ऑफिसच्या कामातून मला तुमच्यासाठी वेळच मिळाला नाही. जानकीबाई म्हणतात, हो हो, सगळं ठीक आहे आणि काही नाही. आता वय वाढलंय त्यामुळे जरासा थकवा जाणवतो, बाकी काही नाही. असं बोलून ती सगळं सावरून घेते. असंच रोज चालू असतं. एके दिवशी रमाला खूप भूक लागली होती, पण जानकीबाईंना स्वयंपाकाला जरासा उशीर झालेला होता. मग रमाला खूप राग आला आणि तिने तापलेल्या तव्यावर जानकीबाईंचा हात ठेवला. जानकीबाईंचा हात खूप जोरात भाजला. सुरेश जानकीबाईंना म्हणाला, आई, तू हे सगळं बाबांना सांग, वहिनी तुला किती त्रास देते. यावर जानकीबाई म्हणाल्या, नाही सुरेश, मी बाबांना नाही सांगू शकत, ती तुझ्या जीवाला काहीतरी करेल. संध्याकाळी जेव्हा मोहनराव घरी आले तेव्हा त्यांनी पाहिलं की जानकीबाईंच्या हाताला भाजले होते. त्यांनी तिला विचारलं की काय झालं तुझ्या हाताला? यावर तिने सांगितलं की काही नाही, सुनबाई स्वयंपाक करत होत्या, त्यावेळी मी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेले होते आणि चुकून माझा हात तापलेल्या तव्याला लागला. असं बोलून तिनं सगळं सावरून घेतलं. पण मोहनरावांना हे पटत नव्हतं. त्यांना असं वाटत होतं की जानकी काहीतरी लपवत आहे. त्यांना काहीतरी संशय आला होता. त्यांच्या डोक्यात काहीतरी चालू होतं. काहीही न बोलता त्यांनी जानकीबाईंच्या हाताला औषध लावून दिलं आणि ते झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते ऑफिसला गेले नाहीत. त्यांनी ऑफिसला सुट्टी घेतली. घरात सांगितलं की कामाचा ताण आलाय म्हणून घरी थांबलोय, आज थोडा आराम करतो. त्यांनी सुनेला व मुलाला सांगितलं की आज तुम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जा, तेवढाच तुम्हालाही चेंज मिळेल. आणि सुरेशच्या चेकअपच्या नावाखाली जानकीबाईंना आणि सुरेशला गाडीतून ड्रायव्हरसोबत हॉस्पिटलला पाठवून दिलं. आता घरात दुसरं कोणीच नव्हतं, मोहनराव एकटेच होते. त्यांनी त्यांच्या एका मित्राच्या मदतीने संपूर्ण घरामध्ये छुपे कॅमेरे लावून घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहनराव आणि गणेश ऑफिसला गेले. आता पुढे काय घडणार आहे याची रमाला कल्पनाच नव्हती. ती नेहमीप्रमाणे जानकीबाईंना ऑर्डर देऊ लागली. तिचा खूप छळ करू लागली. तिने नेहमीप्रमाणे सुरेशलाही त्रास दिला. रमाचं हे सगळं वागणं मोहनरावांनी लावलेल्या छुप्या कॅमेरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं होतं. संध्याकाळी मोहनराव घरी आले. त्यांनी सर्व रेकॉर्डिंग पाहिलं. आता त्यांच्या लक्षात येत होतं की नक्की घरात काय चाललंय. रमा जानकीबाईंना खूप त्रास देत होती. हे सगळं मोहनरावांनी पाहिलं. त्यांना खूप वाईट वाटलं आणि रमाचा खूप राग आला.
त्यांनी पोलिसांना कॉल केला आणि बोलावून घेतलं. घरातील सर्वांना हॉलमध्ये बोलावलं आणि सर्वांसमोर लॅपटॉपवर कॅमेऱ्यातील फुटेज चालू केलं. हा सगळा प्रकार बघून रमाचा चेहरा उतरला. ती खूप घाबरली, अस्वस्थ झाली. तिचं वागणं सगळ्यांच्या समोर आलं होतं. गणेशलाही रमाचा खूप राग आला. त्याने सरळ रमाच्या कानाखाली वाजवली. भीतीने रमाला घाम फुटला होता, पण ती काहीच बोलू शकत नव्हती. ती जानकीबाई आणि मोहनरावांच्या पाया पडून माफी मागू लागली. त्यांच्यासमोर गयावया करू लागली. इतक्यात पोलीस आले. मोहनरावांनी ती व्हिडिओ क्लिप पोलिसांना दाखवली. त्यामध्ये स्पष्ट दिसत होतं की रमा तिच्या सासूचा, जानकीबाईंचा व दिराचा खूप छळ करत होती. आता पोलिसांनी पुराव्यानिशी रमाला अटक केली. त्यानंतर मोहनरावांनी त्यांचा सर्व व्यवसाय व प्रॉपर्टी सुरेशच्या नावावर केली. त्यांनी गणेशला आपलं दुसरं घर आणि एक छोटंसं दुकान दिलं आणि कष्ट करून स्वतःच्या जीवावर व्यवसाय वाढवण्यास सांगितलं. अशा प्रकारे मोहनरावांनी जानकीबाई व सुरेशला रमाच्या जाचातून वाचवलं. मित्रांनो, आशा आहे ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. अशाच नवीन नवीन कथांसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.